पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. ना तरी एखादे नाव तेची शैव का वैष्णव, वाचे वसे ते वागभव तप जाणावे. वसुदेवं सुतम देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. आता प्रस्तुत ध्यानस्थ जागृत असलेले माझे माय पित्या तथा बंधू भगिनींनो, प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी अगदी विद्वजनापासून सर्वसामान्य माणसांच्या घरात ज्यांनी आपलं स्थान निश्चित केलं आहे, येथून मागही होतं आताही आहे, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राहणार आहे, असे असणारे देवमान्य संत, संतमान्य संत आणि लोकमान्य संत, संपूर्ण विश्वाचे गुरु श्रीमंत श्री ज्ञानोबाराय यांच्या श्रेष्ठ श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक सतरावा, श्लोक क्रमांक पंधरावा आणि ओवी क्रमांक तेवीस सदर ही ओवी प्रवचन सेवेकरता घेतलेली आहे. तसेच या ओवीचा धावता भावार्थ असा आहे, थोडं पातळच करा. ज्ञानोबाराय या ओवीमध्ये काय सांगताय? ना तरी एखादे नाव तेची शैव का वैष्णव, वाचे वसे तय वाग भव तप जाणावे. याचा अर्थ असा, जर तुम्ही <clears throat> हिंदूच्या जन्माला आलेले असल तर तुम्ही आता पर्व काळ कोणता चालू आहे? श्रावण मास. विशेष करून आपण कुणाला पूजतो जास्त? त्या भोळ्या शंकराला. तसं या ठिकाणी ज्ञानोबाराय सांगतात, ना तर एखादे नाव तेची शैव का वैष्णव. याचा अर्थ शैव म्हणजे कोण? शिवाचे भक्त. वैष्णव म्हणजे कोण? वारकरी. तर या ठिकाणी ज्ञानोबाराय ते सांगतात, ना तरी एखादे नाव तेची शैव का वैष्णव. तुम्ही समजा पांडुरंगाचं जरी स्मरण केलं, शिवशंभूचं जरी स्मरण केलं, तरी तुमच्या वाणीचं काय म्हटले? तप होईल. काय म्हटले? तप होईल. असो, असा या ओवीचा संक्षिप्तपणे धावता भावार्थ आहे. भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने प्रभावित असलेल्याची नामचिंतन सेवा ती म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. या सप्त्यातील सहाव्या क्रमांकाची सेवा माझ्याकडे आली, मी माझं परमभाग्य समजतो. ठिकाण श्री क्षेत्र चापडगाव या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर नाम यज्ञ सप्ताह चालू आहे. या निमित्ताने ही सेवा माझ्याकडे आली, मी माझं भाग्य समजतो. असो, मला सांगायचं काय, या ठिकाणी ज्ञानोबाराय आपल्याला संक्षिप्तपणे ओवी सांगून गेले, पण आपण निमित्तपणे निमूटपणे कुणाचं स्मरण केलं पाहिजे, कुणाची ध्यान धारणा केली पाहिजे हे पण आपल्याला समजलं पाहिजे. काय काय लोक म्हणतात महाराज देवाचं नामस्मरण करा, नामस्मरण करा, नाही का, देवाचं नाम घ्या. मग कोणत्या देवाचं घ्यायचं? त्या नामाची काहीतरी खून पाहिजे ना, नाही का? तसं आपल्याला समजणार नाही ना नाम कुणाचं घ्यावं. बघा या ठिकाणी संत महात्मे सांगतात, समजा आपल्याला त्या शिवशंकराचं नामस्मरण घ्यायचं असेल तर त्याची आपल्याला काहीतरी नियमावली जाणून घ्यावं लागते, तर ते आपल्याला ते नाम आपल्या उपयोगी पडल. नुसतं शिव शिव शंभू शंभू म्हणले ना चालत नाही. त्याच्या काय प्रक्रिया आहे, त्याचं काय अनुष्ठान आहे, त्याची काय ध्यान धारणा आहे, ध्यान धारणा आहे, ते आपल्याला परोक्षाने करावं लागेल, तेव्हा ते आपल्याला ते नामस्मरण ती साधना जमेल. समजा आपण समजा रामकृष्ण हरी म्हणायचं, अं, महाराजांचं तसं प्रमाण आहे, कामामध्ये काम काही म्हणा, राम राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. परंतु आपण कामात असताना राम म्हणणार नाही, पण काम करत राहणार, पण काम करत राहणार. बरं, ही सोपी प्रक्रिया सांगितलेली तरी ही सर्वसामान्य आणि आपल्याही लक्षात येत नाही. मला सांगायचं काय, ते नाम आपल्याला दुसऱ्याकडनं घ्यावं लागतं, ती प्रक्रिया आपल्याला दुसऱ्याकडनं समजून घ्यावं लागते. जसं श्रीमद भगवद्गीता आहे, श्रीमद भगवद्गीता तुम्ही स्वतः जर वाचन करण्यासाठी घेतली तर ते तुम्हाला जमेल का? जमेल का? आता ते जोड अक्षर आहे, जमल का? त्याच्याकरता आपल्याला काय करावं लागेल, ज्यांच्या मुखोगत झालेली श्रीमद भगवद्गीता आहे, ज्यांचे श्लोक उच्चार चांगले येतात, आपण त्यांच्याकडे शिकलं तर ती श्रीमद भगवद्गीता किंवा तो श्लोक समजेल आपल्याला, नाही का? तशी अन्यथा समजणार नाही. समजा ही ज्ञानेश्वरी आहे, ही ज्ञानेश्वरी आपल्याला शिकावं लागते, ज्ञानेश्वरी ही आपल्याला शिकावं लागते. ठीक आहे, आपण सहजरीती वाचू. एकाने मला विचारलं, महाराज ज्ञानेश्वरीमध्ये काय असं?
कुणाचं चरित्र आहे? म्हटलं माझ्या आई वडिलांचं. काय महाराज म्हटलं, मी एवढी ज्ञानेश्वरी वाचली तर कुठं आई वडीलच आढळले नाही. मला सांगायचं काय, ज्ञानेश्वरी काय? ज्ञान होय मुडा अति मूर्खात या दगडा. याचे ज्ञान आहे, फक्त आपण लक्षपूर्वक वाचलं पाहिजे. आपलं तन धन मन याच्यामध्ये तीन प्रक्रिया सांगितल्या महाराज. काय सांगितलेल्या? पहिले संस्कृत आहे, नंतर प्राकृत आहे, नंतर मराठीमध्ये. आता तुम्ही लक्षात घ्या, इथं बघा संस्कृत श्लोक आलेला आहे. संस्कृत श्लोक जर वाचला, त्याच्यानंतर समजा श्लोकाचा अर्थ नाही समजला, ओवी वाचली, ओवीचा अर्थ जरी नाही समजला तर तुम्ही सार्थ ज्ञानेश्वरी वाचा. मग त्याच्या शेवटच्या क्षणी जे अर्थ असतो तो अर्थ आपण वाचल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक सूत्र समजतं का या श्लोकाचा या ओवीचा अर्थ असा होतो. मी तुम्हाला साधं आणि सोपं उदाहरण देतो. बघा, आपण जसं एखाद्या दसक्रिय विधीला समजा श्लोक घेतो, काय घेतो? अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती समद भावम याती नस्तेत्र संशयः. आता सांगा तुम्ही मला महाराज, मी हा श्लोक घेतला, तुम्हाला काय समजलं? फक्त तुम्हाला एवढं समजलं अंतकालेच म्हणजे अंत झाला, या माणसाचा अंत झाला, इथपर्यंत तुम्हाला समजणार. पण पुढे काय? अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती समदभावम याती नस्तेत्र संशया. श्रीकृष्ण भगवान अर्जुन सांगता, अर्जुना जो कोणी माझं शेवटच्या क्षणी ध्यान धारणा नामस्मरण जर करत असेल तर तो माझ्या एक शरीराची एक विलीन, माझ्या देहाची एक विलीन होईल, असा याचा अर्थ आहे. आता समजा आपल्याला हे श्लोक जरा अवघड पडतोय, ज्ञानोबारायना त्या श्लोकाच्या खाली ओवी मांडलेली. ज्ञानोबाराय काय म्हणतात? म्हणून या परिमाते अंतकाली जाणत साते जे मोकली ती देहाती ती मीची होती. ज्ञानोबाराय सांगतात अंतकालीची म्हणजे म्हणून या परिमाते म्हणजे तुम्ही मला, माते म्हणजे तुम्ही मला स्मरण जर केलं तर तुम्ही मीच होऊन जाल. बरं, आपण आता प्रक्रिया बघितल्या, श्लोकाची बघितली, ओवीची बघितली आणि सर्वसामान्य प्रमाण माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात काय? अंतकाली ज्याच्या नाम आले मुखा आणि तुका म्हणे सुखा. हे तुम्हाला समजलं, हे तुम्हाला समजलं. ही प्रक्रिया आपल्याला सद्गुरूकडून किंवा गुरुकडून ही घ्यावा लागेल, तेव्हा त्या नामाचं महत्व समजेल. बघा, मला सांगायचं काय, नाम नामीपेक्षा नाम काय सांगितलं, श्रेष्ठ सांगितलं. याच्यामध्ये बघा, आता इथं असा विषय आलेला आहे. आपण म्हणतो एक दृष्टांत आहे बघा जुना, माझ्या आता स्मरणात आलेला आहे. इथं काय आलेलं आहे? विष्णूशी भजला शिव दुरावला, अंधपात झाला तयानारा.
विष्णूशी भजला शिव दुरावाला अंधपात झाला तयानारा, शिव पूजा करी विष्णूशी अवेरी तयाच्या घरी यम नांदे. आता हे कोण सांगतंय? नामदेव महाराज सांगतात. जर तुम्ही या दोघांचा अवेहर करत असाल तर तुमच्या घरी यम नांदल. काय म्हटले? एम म्हणजे यम काय करणार आहे? मारिती तुडीती झुडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाला. आपल्याला तिकडे नाही जायचं. विशेष करून मग त्याच्याकरता आपण या दोघांचा अवेहर केला नाही, नाही पाहिजे नाही का? बघा आता नाथ महाराजांना बघा एक गोष्ट अशी संक्षिप्त मांडलेली, जसं आपण बघा सहजरीती बघा ते विशाल महाराज खोले त्यांचा तो एक पिंगळा म्हणतात ते. काही लोक कीर्तनाला गेले का, महाराज तेवढं होऊ द्या गड्या, काय म्हणते, तेवढं होऊ द्या, काय तेवढं होऊ द्या, म्हटलं काय होऊ द्या, म्हणजे ते पिंगळा होऊ द्या बा. आता हा सहजरीती आपण पिंगळा म्हणतो, काय म्हणतो, सहजरीती पिंगळा म्हणतो, पण त्या पिंगळ्यामध्ये विशेष गुह्य असं ज्ञान जडलेले महाराज, त्याचं आपण विवेचन करायला पाहिजे. बघा, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा, डौर फिरवितो डुगुडुगु ऐका. काय म्हटलं? पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा, डौर फिरवितो डुगुडुगु ऐका. आता नामाची खून कशी बघा तुम्हाला सांगतो. डुगुडुगु ऐका म्हणजे तो पिंगळा म्हणजे जोशी असतो, पिंगळा म्हणजे एक पिवळट पक्षी असतो, तो आपल्या समोर येतो, अर्थात आपल्या दरवाजासमोर येतो आणि आपल्याला काय सांगतो, तुम्ही देवाचं नामस्मरण करा, तुम्ही देवाचं नामस्मरण करा, चिंतन करा. तो सगळी खूण सांगतो. बघा तो काय सांगतो, वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे, पाटील बुवाला मग लावीन सवे, चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. काय सांगितलं? वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे. आता ही वरची आळी काय मला तुम्ही सांगा ना, ही वरची आळी काय सांगताय तुम्हाला? आपण सहजरीती म्हणतोय. प्रत्येक गावाला किती आळ्या असतात? किती आळ्या असतात प्रत्येक गावाला? नाथ महाराजांना हे असं गुह्य जी गणित आहे ना त्यांचं, मी खूप सार्थमध्ये वाचलेली. वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे. आळी कुणाला म्हणतो आपण? ते कालवण वाढतो त्याला आळी म्हणतो का? नाही. आपण विशेष करून गावाला नाव दिलेले आळी. काय म्हणतो? काय झालं, एक मुलग हरपलं. हरपल्यानंतर मग त्याला एक व्यक्तीने सांगितलं, अरे त्या बाळ्याला जरा बघून ये. म्हटलं कुठं जाऊ बघायला? म्हटलं वरल्या आळीला. कुठे जाऊ बघायला? वरल्या आळीला. बरं तो वरल्या आळीला गेलं, वरली आळी बघून आलं. आल्यानंतर बाबा बाळ्या तिथं नाही. अरे मग मधल्या आळी जाय.
बर, मधल्या आळीला गेला आणि मधल्या आळीला गेल्यानंतर बाबा तिथेही नाही तो, मग मग एक काम कर, खालच्या आळीला जाय. काय सांगितलं? खालच्या आळी जाय. बर, खालच्या आळीला तो गेला, खालच्या आळीला नाही बाबा, तिन्ही आळ्यांना नाहीये, मग कुठे गेला? आता याचा अर्थ आपण समजायचा, जर या तिन्ही आळ्यांना नसल तर तो गावाच्या बाहेर गेला असं समजून चालायचं. नाथ महाराज एकदम संक्षिप्त मांडताय. मला काय सांगायचं, या आळीचा अर्थ असा आहे, या आपल्या शरीराचे तीन खंड सांगितलेले. किती? तीन खंड सांगितलं. इथून एक, इथून दोन, इथून खाली तीन. आता हे मी नाही सांगत, वरची आळी म्हटलं तर इथून वर आपण कसं वागलं पाहिजे, इथून वर कसं वागलं पाहिजे? गोड वागलं पाहिजे, गोड बोललं पाहिजे. आता फार मोठा विस्तार मी ते सांगत नाही, कारण ते एकनाथी भागवतामध्ये वर्णन आलेले, कारण तेच जर सांगायला गेलो आपण तर अर्धा तास त्याच्यामध्येच निघून जाईल. हे प्राणी जन्माला कसे आले, मनुष्य जन्माला कसा आला, देवाने देवाला समाधान कुठे वाटलं, ते मला एवढं सांगायचं नाही. इथून वर या मस्तकावर, अर्थात या म्हणजे धडापासून मस्तक वेगळे, या मस्तकापासून आपण काय बोललो पाहिजे, या वाणीतून काय बोललो पाहिजे, कसं बोललो पाहिजे. पण आपण ह्या वाणीतून कसं बोललं पाहिजे? साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ शब्द जसे कल्लोळ अमृताचे. आपण अमृतासारखं बोललं पाहिजे. काय? अमृतासारखं बोललं पाहिजे. किंवा असं बोललो तरी आपल्या मुखामध्ये नाम काय आलं पाहिजे? सरनाम घोष करू हरी कथा. काय म्हणतात? तेने सदा चित्त समाधान, सर्व सुकल्याण सर्व अलंकार. तुकोबाराय इथून वर काय होते? नाममय झाले नाही का? नाम गाऊ नाम घेऊ नाम विठोबाला वाहू, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. कारण का त्यांनी आपलं ही जी वाणी आहे भगवंताच्या चरणाशी समर्पित केलेली होती. मला सांगायचं काय, हा सतर्क देवाचं नामस्मरण करतोय, गोड बोलतोय. तुम्ही संतांचे उदाहरण घ्या. एकनाथ महाराज, एकनाथ महाराजांना कुणी जरी काही बोलावं, एकनाथ महाराजांना राग येत होता? तुकोबारायांना राग येत होता? अन्य संत आहेत त्यांना राग येत होता? नाही. संत हे कसे असतात? दुनियाचे आघात झेलण्यासाठी असतात महाराज, ते कधीही व्याग्र होत नाही. म्हणून इथून काय बोललं पाहिजे आपण? साच आणि मवाळ. हे मी नाही सांगत, ज्ञानोबाराय त्यांच्या ओवीमध्ये सांगतात. म्हणून तया निर्मळा सुख ज्ञानी सरळाया सात्विक फळते. काय सांगितलं ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करताय. म्हणून तया निर्मळा सुख ज्ञानी सरळाया अपुर्य फळा सात्विक ते. म्हणजे त्याला फळ कोणतं? सात्विकाचे. आता इथून भाग कुठला आला? सात्विकाला. आता इथून खाली घ्या, आता इथून खाली तुम्ही घ्या, हे काय आपलं, आपण सहजरीती काय म्हणतो, पोट, छाती, उदर, नाही का? आता आपण या समजा उदरामध्ये काय खाल्लं पाहिजे आणि काय ठेवलं पाहिजे सांगता येईल? आता हे जे उदर आहे मला सांगायचे, भगवंताने खूप काही जीवजंतू निर्माण केले. काही दोन, काही चार पायाचे, काही सहा पायाचे, काही आठ पायाचे, काही दहा पायाचे, काही बारा पायाचे, काहीला पायच पाय. ते गोमीच गोम गोम असते ना, त्याला बघा किती पाय असते. आणि काहीला पायच नाही. ते कोणते प्राणी? सरपटणारे प्राणी म्हणजे सर्प. मला सांगायचं काय, आता अन्य समजा जनावर आहे, समजा अन्य प्राणी आहे, जसं समजा आपल्या जंगलामध्ये आपण विशेष करून कोल्हा बघतो, विशेष करून आपण लांडगा बघतो, विशेष करून आपण तरास बघतो, विशेष करून आपण वाघ सिंह बघतो. बरं, आता हे प्राणी काय खात असेल? मांस खातात ना, कारण त्यांचे खाद्यच ते, बरोबर आहे ना, त्यांचं खाद्यच ते. कारण समजा आपण त्यांच्या पुढं सफरचंदाची पाटी जर ठेवली तर ते खातील का? नाही. आणि गायच्या पुढे समजा आपण हे तोडलेलं ठेवलं तर खाईल का गाय? त्यांना कसं समजतं, पण आपल्याला का समजत नाही महाराज? पण आपल्याला का समजत नाही? मग आपण या उदारामध्ये काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, हे कोण खातं? राजस म्हणतात त्याला. काय त्याला राजस म्हणतात. और तो राजशाहीचा कारभार चालवतो. राजस म्हणजे तो गोड बोलतो, पण त्याचा मतलब ठेवून गोड बोलतो, हेतू ठेवून गोड बोलतो. नाथ महाराज सांगतात त्याला काय म्हणतात? राजस. मग आपण काय खायला पाहिजे? चांगलं खाल्लं तर चांगला विचार राहतो. मी म्हणतो सकाळी उठल्या उठल्या आपण आपली देवपूजा झाली, देवपूजा झाल्यानंतर आपण काय असन पान फुलं वाहिले, आपली काय स्तुती असन, आपल्या कंपाळी गंध लावला, देवाचं दर्शन घेतला, चहा घेतला, तुम्ही मंदिराकडे आले किंवा चार चौघामध्ये बसले, तुमच्याकडे कोणती म्हणजे अशी प्रतिमा असेल का तुम्ही देवाची पूजा करून आलेले, तुम्ही आज साक्षात देवच झाले अशासारखे वाटतो. कारण का आपण त्याच्यापाशी गेलो तसं होतो नाही का. समजा तुम्ही घरामधून सकाळी उठले आणि एखाद्या बाईना भांडं आपटलं, म्हणजे विनाकारण समजा विवाद निर्माण केला, पूजा लक्षात राहील का भांडण लक्षात राहील? भांडण लक्षात राहील. तसं हा आहार आहे, आहार विहार युक्त आहार नाही का. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात हा आहार कसा ठेवला पाहिजे, सात्विक ठेवला पाहिजे. पण हा आहार आहे ना आपण कृतज्ञ बनवतो, त्याच्यामुळे आपली राजस, आता चालू एक एक खाली चालू आपण सांगू, राजस बुद्धी म्हणतात त्याला, राजासारखा राज करतो. मग अरे बाबा नाथ महाराज म्हणतात झाल्या मनुष्य देह प्राप्ती परमार्थ साधू भोगा अंती एवढी येत नाही निचिंती.
जे तुला खाण्यासाठी दिले तू तेच खा. मला एक सांगायचंय का मनुष्य असा एक जीव आहे, कुठल्याही प्राण्याला कच्चं अन्न चालतं. गाई चारा खाणार, अन्य प्राणी समजा काय असेल ते खाणार, पण मनुष्याला असं खाऊन चालेल का? मनुष्याला हे शिजवलेलंच अन्न चालेल, बरोबर आहे की नाही? मग आपल्या शेतीमध्ये समजा फुलावर होते, कोबी होते, गाजरं होतात, मग आपण ते कच्चे खाऊन चालेल का? ठीक आहे, घडीभर गोड लागते, पण नंतर त्याचा परिणाम वेगळा होईल. म्हणून विशेष करून आपल्याला शिजवलेलेच अन्न चालतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे? चांगलं खाल्लं पाहिजे, चांगली बुद्धी राहते. हे लक्षणं राजसाचे. म्हणून ज्ञानोबाराय ओवी सांगतात, का लिंबुळीचे पिक, काय म्हटलं महाराज? का लिंबुळीचे पीक वर गोड आतविक, तैसे ते राजस फळ देख क्रिया. म्हणजे ज्ञानोबाराय सांगतात, त्यांना उदाहरण कसं दिलं ज्ञानोबारायनं बघा, का लिंबुळीचे पीक वरी गोड आतविक, तैसे ते राजस देख क्रिया फळ. ज्ञानोबाराय सांगतात, लिंबुळी सांगतात, लिंबुळी लिंबुळी पिकली म्हणजे कशी दिसते? पिवळी दिसते नाही का? समजा आपण ते त्याच्यावरचं समजा कातड काढलं, थोडं जर आपल्या जिभेनं चाखलं तर कसं लागणार? थोडं जरा गोड लागल. आणि त्याच्या पुढं समजा अजून ते निखारून टाका, अजून ते निखारून टाका, ते त्याचं बी कसं लागन? कडू लागन. तसे ज्ञानोबा सांगतात, हे याला काय म्हणतात? राजस बुद्धी. म्हणजे राजकारभार करून हा दोषी कारणाला जातो. चला आता इथून खाली सांगितलं, मी तुम्हाला तीन आळ्या सांगतोय, सात्विक, राजस आणि पुढची ऐका तामस. तामस म्हटल्यानंतर आता इथून कमरेच्या खाली आपण चालतो कशावरती? पायावरती चालतो. मला एक सांगा, भगवंताने हे दोन पाय कशासाठी दिले? हे पाय दोन कशासाठी दिलेले? का बाबा हा कमीत कमी पाय पायी माझ्या मंदिरापर्यंत आला पाहिजे नाही का? माझं स्मरण केलं पाहिजे, धर्माचं रक्षण झालं पाहिजे आणि माझी कीर्ती राहिली पाहिजे नाही का? पण हे जे पाय ना तिकडं नाही ओढत. मग कधी कधी बघा काही लोक तीर्थयात्रा काढतात. काय तीर्थयात्रा काढतात? ते म्हणते चला ना तीर्थयात्रेला जाऊ. थांबा म्हणे, थांबा जरा, अजून काय अजून फार अवकाश आहे म्हणता. काय फार अवकाश आहे जाऊ. मग समजा आपल्या पंढरपूरला काय जातात? दिंड्या जातात, दिंड्या जातात.
मग ते पाय आपल्या कुठं काम येतात? दिंडीमध्ये काम येतात. पण आपले पाय तिकडं नाही जात महाराज. आता तो शब्द बोलून येतो माझ्या वयाला सोबत नाही बाबा. हे पाय कसे तुम्हाला सांगतो, एखाद्याचं जर भांडण झालं ना, एका पायात उताना करील. शब्द काय आला? एका पायात उडवील, एका पायात मारील. तसं हातानं म्हणतोय का आपण? नाही ना. हे पायाला एवढा जोर का दिलाय? म्हणजे हे जे पाय आहे ना, हे काय आहे? तामस आहे. काय सांगितलं ज्ञानोबाराय सांगतात, तामस कर्म जितुके अज्ञानाची फळे पिके विषाकुरविखे जिया परी. म्हणजे याला काय म्हणतात? हे तामस आहे, याच्याकडून हे कर्म तामसच घडणार. काय सांगितलं? अरे मग संत महात्मा सांगताना जव सकळ सिद्धी आहे, हात चालवाया पाय, तव तू आपले स्वैत पाय तीर्थयात्रा जाय, चुकू नको. तू काय कर बाबा, तुला असं वाटत असेल बा तीर्थयात्रा म्हणजे पूर्ण भारतभर भ्रमण करायचे, भारतभर भ्रमण करायचं, एवढं नको करू तू. एक काम कर म्हणे बाबा, इथून जे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप काही दिंड्या जातात, पंढरपूरला जातात, त्र्यंबकेश्वरला जातात, आळंदीला जातात, पैठणला जातात, एखादी वारी आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे, ऑटोमॅटिक परिवर्तन होतं नाही का? पंढरपूरची वारी तर विशेष आहे. तुका म्हणे सकळे तीर्थे तुझे पायी वसती तेथे. सगळे तीर्थांचा राजा कोण आहे? पंढरीश पांडुरंग परमात्मा. आपण त्या चंद्रभागेत तरी आपले, आता ते विषय तो वेगळा आहे, त्या ठिकाणी गेलो आपण, ते चरण रज त्या ठिकाणी आपण नुसते गेलो तरी आपण पावन होतो, पवित्र होतो. मग त्याच्याकरता इथं काय सांगितलंय? वरच्या आळीला सावध राहावे, पाटील बुवाला लावून सवे. पाटील बुवा म्हणजे हे पूर्ण शरीर सांगितलंय. चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. एकदा जर चिठ्ठी आली ना बाबा, मग सगळं गुंढाळावं लागेल. नाथ महाराज दुसऱ्या पिंगळ्यामध्ये वर्णन करतात त्यांच्या रूपकामध्ये, पिंगळा बोल बोलतो देखा शकून सांगतो तुम्हा हा एक ऐका. समजा या गोष्टी आपल्याकडनं प्रवक्षाने नाही झाल्या तर आपल्या जीवनामध्ये काय काय शकून होतात बघा. नाथ महाराजांचं जे लिखाण आहे ना, अलौकिक आहे महाराज. फक्त ते वाखनता आले पाहिजे, त्याचे अर्थ समजले पाहिजे.
शकून सांगितला. मग शकून आपल्या पुढं मग शकून तो काय येतो, भारूड येतो नाही का? किती वर्षाची नारी भरतार राहील. आपल्या तिकडं नाही जायचं, आपल्याला आपल्या जीवनातला शकून सांगायचा आहे. महाराज, काही काही लोक आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या मनाने काही क्रियाक्रम करतात. मी बघितलेले एक ठिकाणी काही तीन दिवसामध्ये दहावा करतात, काही पाच दिवसात दहावा करतात. मी त्यांना विचारलं, म्हणलं का हो हे, म्हणजे पंचकर्म म्हणतात ना त्याला, काय पंच असं काय तर नाव आहे ना त्या दहाव्याला, पंचकर्म काय. आणि काही कुळदेवता म्हणजे देवी असते. मग आपण समजा आपली देव कुळदेवते समजा आपण मांढर देवीला जातो, तुळजाभवानीला जातो नाही का, ज्याची ज्याचं कुळ असेल त्या ठिकाणी आपण तिथं जातो. आपल्या घरी कार्य आहे म्हणून तिथे गेल्यानंतर मान मानता करतो. मान मानता तिचं काय असेल समजा आपण ते काय असेल तो प्रसाद वगैरे करतो, तिची चोळी बांगडी आपण ती देवीला देतो. त्यानंतर पूजापाठ झाल्यानंतर घरी येतो. मग आता मला हे सांगायचं तुम्हाला, जेव्हा कुळदेवी आणि ग्रामदेवता खंडेराव हे एकत्रित करतो, मग एकत्रित केल्यानंतर आपण एकाची पूजा करतो का दोघांची करतो? दोघांची करतो. आपण त्या ठिकाणी कोणाला कोणा कोणाला आमंत्रित करतो? जे खंजेरी वाजवतं. मग आपण काय करतो? जागरण ठेवतो, त्याच्या आधी देवीचा गोंधळ ठेवतो, संबळ लावून. मग आपण काय करतो, जे देव देवता असन त्यांना आपण काय करतो, बोलवतो. अर्थात त्यांना आपण आमंत्रण करतो का तुम्ही गोंधळाला या, तुम्ही देवीच्या गोंधळाला या, तुम्ही खंडेरावाच्या जागरणाला या, म्हणतो का नाही? हे शास्त्र आहे महाराज, नाही का? हे शास्त्र आहे. बर, या आपण दोन गोष्टी प्रवक्षाने करतो. का म्हणून करतो? का आपल्या कार्यामध्ये काही शकून नको व्हायला म्हणून करतो. करतो का नाही? हे आपण आता करतोय का पहिल्यापासून चालत आलेले? पहिल्यापासून चालत आले. आता हे संत महात्म्याने लिखित केले का हे आपण स्वतः करत नाही, आपल्या पूर्वजांनी जे वाडवडिलांनी करत आले त्या नियमा अनुषंगानेच आपण करतो. बरं, तिसरं कारण घ्या. बरं, काय ना समजा आणि पक्षी आहे, मग ते पक्षी तिथं काय येत नाही घास खायला, मग पिंडाला स्पर्श करण्याला काय येत नाही? ही सगळी भगवंताची देण आहे, निर्माण करणारा तो आहे, निमित्त करणारा तो आहे, ज्याला त्याला ज्याचं त्याचं काम दिलेलं आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं काय का बाबांनो, जसं आपण का टाकतो पित्र का घालायचे नाही? आपण म्हणलं पित्र नाही घालायचे, नाही बाबा दोष निर्माण होईल.
काहीतरी अपशकून घडल. आपण आपल्या मनाला काय करतो? असंकल्पित करतो. तसं या ठिकाणी विषय असा आलेला आहे, बाबा आपण जर पितृपक्ष आपण वडिलांचं समजा काय म्हणतात त्याला, कोणी समजा पितृ नाही घातले तर आपल्याला काय लागल? पितृ दोष. हे प्रामुख्यानं तुम्ही मानाल का नाही? मानालच, कारण हे आपण नाही पहिल्यापासून ते चालत आलेले. म्हणून या ठिकाणी नाथ महाराज त्याच्याकरता ते नामस्मरण आपण कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. बरं, यांच्या मुखामध्ये नामस्मरण होतं म्हणून हे नाममय झाले. मला सांगायचं काय, नाम पुराण प्रसिद्धी बोलिले वाल्मिक नामे तिने लोकी उद्धरती. आता नामानेच उद्धरण झालं कोणाचं? वाल्मिकाचं. वाल्मिकानं काय केलं? त्याला राम म्हणता येत नव्हतं, तो काय म्हणायचा? मरा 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 म्हणता काय झाला? राम. मग नाम एवढं मोठं आहे तर ज्ञानोबाराय सांगताय, ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड गगनवनी वाड नाम आहे. म्हणून नाम नामी परमात्म्यापेक्षा नाम श्रेष्ठ आहे. असो, या ठिकाणी ववी आलेली होती. ना तर एखादे नाव तेची शैव का वैष्णव वाचे वसे.